नमस्कार. आज एक जुलै दोन हजार चोवीस सोमवार. आज दुपारनंतर या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून काही जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाच्या सरी कोसळतील असाही अंदाज आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तर आज दुपारनंतर हवामान खात्याच्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, नाशिक, नगर आणि पुणे या जिल्ह्यात मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावती, बुलढाणा, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून तसेच उर्वरित मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात उर्वरित जिल्ह्यात क्वचितच एखाद्या ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहील किंवा अंशतः ढगाळ वातावरण राहील अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.